मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले आणि त्यानंतर एक बातमी येऊन धडकली की महाराष्ट्रामध्ये कोणालाही विरोधी पक्ष नेतेपद मिळणार नाही. आणि मग माझ्या मनात प्रश्न तयार झाला की विरोधी पक्ष नेतेपद नक्की का नाही, आणि मग का नाही यात प्रश्नाचं उत्तर पुढील काही मिनिटांमध्ये आपण शोधणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, दोन हजार चौदाला देखील जेव्हा देशामध्ये भाजपला बहुमत मिळालं होतं त्यावेळी कोणत्याही पक्षाला संसदेचं विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नव्हतं. आणि आता महाराष्ट्रामध्ये तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे की विरोधी पक्षांच्या कमी जागा आलेल्या आहेत आणि त्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद नाही असं बातम्यांमधून कळत आहे. आता त्याचा नक्की नियम काय असतो हा मला माहित नाही, परंतु इथं काही मुद्दे मी तुमच्या समोर मांडणार आहे. मग त्यामधील महत्त्वाचा मुद्दा असा की मागील कित्येक वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या दर पाच वर्षांनी होतात आणि कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाही मागील कित्येक वर्षात. आणि मग जेव्हा एक असतो मुख्यमंत्री आणि एक असतो विरोधी पक्षनेता, आणि असं सांगितलं जातं की हे दोन्ही पद हे इक्वॅलंट असतात आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी दोन्ही पद हे आवश्यक असतात. आणि मग जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, एकशे पंचेचाळीसचं बहुमत आहे आणि मागील कित्येक वर्षात एका पक्षाला जर बहुमत मिळत नाहीये तर दोन पक्ष, कधी तीन पक्ष, कधी चार पक्ष, काही अपक्ष असे सगळे मिळून एकत्र येतात आणि मग एक मुख्यमंत्री बनतो. आणि मग जर अशा पद्धतीने मुख्यमंत्री बनत असेल, तिकडं त्या केंद्रामध्ये वाजपेयींनी तर काय तेरा का सोळा पक्ष एकत्र घेऊन पंतप्रधान झाले होते. मग तसंच संसदेमध्ये देखील एक पक्ष, दोन पक्ष, चार पक्ष, तेरा, सोळा, वीस पक्ष मिळून जर पंतप्रधान बनत असेल तर मग माझ्या मनात प्रश्न हा आहे की मग दोन पक्ष, तीन पक्ष, चार पक्ष, पाच पक्ष मिळून मग ते काय विरोधी पक्ष नेत्याची जी संख्या लागते एकोणतीसची संख्या आवश्यक आहे असं बातम्यांमधून कळतं. खरं काय खोटं काय माहीत नाही, विरोधी पक्ष नेत्याचा नियम नक्की माहीत नाही. परंतु जर मुख्यमंत्री बनतो दोन पक्ष, तीन पक्ष, चार पक्ष मिळून, तर मग दोन पक्ष, तीन पक्ष, चार पक्ष मिळून विरोधी पक्ष नेता का बनू शकत नाही हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर त्यासाठी अडचणीचे काही नियम असतील तर मग एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झालेला आहे आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मग हा नियम कोणाच्याच का लक्षात आला नाही, जो लोकशाहीसाठी घातक नियम आहे असं मला वाटतं. आणि जर मुख्यमंत्री व्हायला किंवा पंतप्रधान व्हायला किंवा प्रमुख पद सत्ता कारणासाठीचं व्हायला जर दोन चार पक्ष एकत्र येऊ शकतात तर विरोधी पक्ष नेता देखील लोकशाही बळकट करण्यासाठी तेवढाच आवश्यक असतो. तर मग विरोधी पक्ष नेते पद देखील दोन पक्ष, तीन पक्ष, चार पक्ष मिळून मिळालंच पाहिजे असं माझं मत आहे. मित्रांनो, माझ्या या मताविषयी तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.